अखेर कडगाव कडकडीत बंद. कडगाव ग्रामस्थांच्या बंदच्या हकेला उत्स्फूर्त प्रतिसाद. देवस्थान जमिनीमध्ये झालेल्या अतिक्रमण हटवण्यासाठी गेली 6 दिवस कडगाव तालुका भुदरगड येथील ग्रामस्थांचे ठिय्या आंदोलन सुरू आहे. गेली कित्येक दिवस ग्रामस्थांनी पश्चिम देवस्थान कमिटी कोल्हापूर यांच्याकडे वेळोवेळी निवेदन देऊनही त्याचा पाठपुरावा न झाल्याने व प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने योग्य तोडगा न निघाल्याने अखेर कडगाव ग्रामस्थांनी आज कडकडीत बंदची हाक दिली होती. सर्व व्यापारी वर्ग, दुकानदार यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रस्ते तसेच चौकामध्ये शुकशुकाट पाहायला मिळाला. हा बंद प्राथमिक गरजा अर्थात दवाखाने, मेडिकल, बँका, शाळा तसेच ST बस यांना वगळून करण्यात आला होता. प्रशासनाने याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर योग्य निर्णय न घेतल्यास रास्ता रोको व आमरण उपोषण करणार असल्याचे ग्रामस्थांनी आंदोलन करून सांगितले. यावेळी बोलताना माजी शिवसेना तालुका प्रमुख सदाशिवराव देसाई, विकास सेवा संस्था चेअरमन मिलिंद देसाई, शहाजी फाउंडेशनचे अध्यक्ष शहाजी देसाई, सुशांत देसाई, अक्षय देसाई यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कडगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra 9साठी मुख्य संपादक बाजीराव देसाई.